श्रोतेहो नमस्कार, मी निलेश जोशी. आपलं स्वागत आहे या विशेष संवादात. आज आपण बोलणार आहोत नैसर्गिक शेतीविषयी. एक अशी शेती पद्धत जी निसर्गाच्या नियमांशी सुसंगत आहे, रासायनिक खतांचा वापर टाळते आणि जमिनीची सुपीकता टिकवून ठेवते. यासाठी आज स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत शेती क्षेत्रातले ज्येष्ठ तज्ज्ञ doctor Vilas Sawant sir. Doctor Vilas Sawant sir हे किर्लोसच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी विस्तार तज्ज्ञ म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून नैसर्गिक शेतीचा अभ्यास आणि प्रचार करतायत. त्यांनी अनेक शेतकऱ्यांना या पद्धतीकडे वळवलंय आणि त्यांच्या अनुभवातून खूप काही शिकण्यासारखं आहे. सर नमस्कार, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
सर, शेतीच्या विविध पद्धती आहेत, पण नैसर्गिक शेती म्हणजे नेमकं काय, काय सांगाल?
नैसर्गिक शेती ही एक शाश्वत शेती पद्धती आहे आणि या पद्धतीतून आपल्याला निविष्ठा ज्या वापरतो त्या नैसर्गिक निविष्ठा आपण शेतामध्ये वापरतो आणि शेतीच्या आसपास असणाऱ्या ज्या नैसर्गिक साधनसामुग्री आहेत त्याचा वापर करून केलेली शेती म्हणजे आपण त्याला नैसर्गिक शेती असं म्हणतो. आणि ही शेती स्थानिक अनुकूल आणि पर्यावरण आधारित अशी शेती पद्धती आहे आणि ही एक रसायनमुक्त शेती पद्धती आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या शेतीमध्ये कोणत्याही प्रकारची रासायनिक खते किंवा कीटकनाशके वापरली जात नाही आणि देशी गाय हा या शेतीचा हा मुख्य पाया आहे.
बरोबर.
आणि नैसर्गिक शेतीमध्ये लागणाऱ्या ज्या निविष्ठा आहेत ह्या सगळ्या निविष्ठा आपण आपल्याच शेतावर तयार करून त्या शेतात वापरतो. याचा अर्थ असा की शेतकऱ्याला कोणत्याही बाहेरून निविष्ठा विकत घ्याव्या लागत नाहीत.
बरोबर.
आणि अशी जेव्हा पूर्णत्वास येऊन जेव्हा शेती शेतकरी करतात तेव्हा आपण त्याला नैसर्गिक शेती असं म्हणतो. आणि ही शेती पद्धती आहे, या पद्धतीतून आपल्याला जैवविविधतेचं संवर्धन हे करता येतं. म्हणजे निसर्गाशी जवळ जाणारी ही शेती पद्धती आहे. याच्यामधून आपल्याला पोषक अन्नधान्य निर्माण करता येतं आणि त्याच्या माध्यमातून मानवाचं आरोग्यसुद्धा चांगल्या प्रकारे सुधारता येतं. थोडक्यात म्हणजे कोणत्याही रासायनिक खतं कीटकनाशकं न वापरता आपल्याच शेतामधील जी निविष्ठा आहेत त्यांचा वापर करून केलेली शेती म्हणजे नैसर्गिक शेती.
वा, खूप छान. सर, या नैसर्गिक शेतीचं महत्त्व काय आहे, काय सांगाल?
आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे आणि शेतीवर आपण मोठ्या प्रमाणात अवलंबून आहोत.
हो हो हो.
शेतीवर सोबत जे शेतीपूरक जोडधंदे आहेत त्याच्यावरती आपण मोठ्या प्रमाणात अवलंबून आहोत. आणि आज आपल्याकडे दिसत आहे आपल्याला की आपल्या देशामध्ये रासायनिक शेती, सेंद्रिय शेती, एकात्मिक शेती ह्या शेती पद्धती मोठ्या प्रमाणात प्रचलित होत चाललेल्या आहेत. आणि सद्यस्थिती पाहता दिवसेंदिवस रासायनिक शेतीचं जे प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि या शेती पद्धती जास्त खर्चिक आहेत. शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात या शेती पद्धतींमध्ये खर्च करावा लागतो आणि दिवसेंदिवस आपल्याला हे जाणवते, ह्याचे परिणाम, रासायनिक शेतीचे जे परिणाम आहेत ते पर्यावरणावरती आहेत, मानवाच्या आरोग्यावरती आहेत. हे सगळे परिणाम आपल्याला जाणवायला लागल्यानंतर आपण वळलो सेंद्रिय शेतीकडे, कारण हरित क्रांतीमध्ये ह्या रासायनिक शेतीला सुरुवात झाली तेव्हा ती गरज होती. पण नंतर आपण अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झाल्यानंतर असं जाणवलं आपल्याला की आता ह्याचे दुष्परिणाम पण तितक्याच मोठ्या प्रमाणात होत आहेत, म्हणून ही सेंद्रिय शेती आली. पण ही सेंद्रिय शेतीसुद्धा मोठ्या प्रमाणात खर्चिक असते आणि त्याच्या पुढचा एक भाग म्हणून ही नैसर्गिक शेती आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला निविष्ठा कोणत्याही प्रकारच्या ह्या बाहेरून विकत घ्याव्या लागत नाहीत. अशा प्रकारच्या तंत्राची जी शेती असते त्याला आपण नैसर्गिक शेती म्हणतो. आणि रासायनिक पद्धतीने जे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय तो थांबवायचा असेल तर आपल्याला नैसर्गिक शेती हा एक उत्तम मार्ग आहे.
खरंच सर, वातावरणाचा ऱ्हास आपण नैसर्गिक शेतीमुळे थांबवू शकतो. तर या नैसर्गिक शेतीची मुख्य उद्दिष्ट आणि फायदे कोणते आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैसर्गिक वनस्पती आणि प्राणी यांचं जतन या पद्धतीने आपण करतो. जमीन, पाणी, प्रकाश, हवा हे उत्पादन घेण्यासाठी मुख्य घटक आहेत आणि त्या सगळ्या या नैसर्गिक संसाधनांचा आपण कार्यक्षम वापर करतो. त्यानंतर शेतकऱ्याची अर्थव्यवस्था सुधारते, कारण या शेतीमध्ये जो खर्च आहे तो कमी केला जातो, कमी करण्याची त्याच्यात संधी आहे. साहजिकच ती शेतकऱ्याची अर्थव्यवस्था ही सुधारली जाते. मातीतील जे सूक्ष्म प्राणी असतात, सूक्ष्म जंतू असतात, गांडूळ असतात, यांचं संवर्धन या शेतीच्या माध्यमातून केलं जातं. त्यामुळे मातीची सुपीकता, मातीचे उत्पादन क्षमता ही वाढते. मातीतील जैविक जीवन पुनर्संचयित होतं. जैविक जीवन म्हणजे माती ही सजीव आहे आणि तिचा जो सजीवपणा आहे तो टिकवण्याचं काम आपण नैसर्गिक शेतीमध्ये करतो. पिकांच्या उत्पादनावरील खर्च झाल्यामुळे साहजिकच ही शेती नफ्यात जाते आणि पशुधन जे असतं, गायी असतील, गुरं असतील सगळी, ह्यांचं या शेतीमध्ये संवर्धन करण्याची संधी आपल्याला आहे. कारण ही शेती देशी गायीवर अवलंबून आहे, त्याच्यामुळे देशी गायीचं संवर्धन झालं की ॲटोमॅटिकली आपल्या शेतीचं सुद्धा संवर्धन होतं, मातीचं संवर्धन होतं आणि मोठ्या प्रमाणात आपण उत्पादन घेण्यास आपल्याला शक्य होतं. सिंचनाच्या पाण्याची याच्यामध्ये बचत होते आणि बदलत्या हवामानाला तग धरून राहणारी ही एक शेती पद्धती आहे. म्हणून आपण याच्याकडे अधिक लक्ष देणं ही काळाची गरज आहे.
नक्कीच सर. पण केव्हा केव्हा असं वाटतं की सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती एकच वाटते बऱ्याच वेळेला, तर त्याच्यामध्ये काय फरक आहे नेमका?
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ह्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत.
असं, हां.
सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती आता शेतकऱ्यांकडे प्रचलित होत चाललेल्या आहेत. दोन्ही पद्धती ह्या रसायनमुक्त आहेत. सेंद्रिय शेतीमध्ये काही निविष्ठा आपण बाहेरून विकत घेऊ शकतो. म्हणजे आज बाजारात आपण गेलो तर सेंद्रिय औषधं मोठ्या प्रमाणात मिळतात, काही बॉटलमध्ये असतात, पिशवीमध्ये पॅकिंगमध्ये असतात. पण नैसर्गिक शेतीमध्ये अशा प्रकारच्या कोणत्याही निविष्ठा आपण विकत घ्यायच्या नाही आहेत. आणि बाजारामध्ये जी सेंद्रिय खतं, कीटकनाशकं वगैरे जे मिळतात ही रासायनिक खतांपेक्षाही महाग असतात. त्यामुळे सेंद्रिय शेती ही जास्त खर्चिक आहे. आणि त्या उलट नैसर्गिक शेती हिचा खर्च कमी का होतो, तर शेतकऱ्याला आपल्या शेताच्या बाहेरून कोणत्याही निविष्ठा विकत न आणता शेती करायची आहे. त्याला लागणाऱ्या निविष्ठा त्यांनी शेतावरच तयार करायच्या आहेत. आणि म्हणून हा बेसिक फरक आहे नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेतीमध्ये, की स्वयंपूर्ण जेव्हा शेतावरच सगळ्या निविष्ठा तयार करून शेतकरी शेती करतो त्याला आपण नैसर्गिक शेती म्हणतो. आणि बाजारातून काही निविष्ठा, सेंद्रिय निविष्ठा आणून जेव्हा शेती करतो तेव्हा त्याला सेंद्रिय शेती म्हणतो. तुलनेत सेंद्रिय शेती महाग आहे, नैसर्गिक शेती ही कमी खर्चिक आहे.
नक्की सर, फार उत्तम प्रकारे तुम्ही या दोघातला फरक समजावून सांगितला, कारण वरवर बघताय दोन सारखंच वाटतं. तर ह्या निविष्ठांचं वापरायचं असतं तर नैसर्गिक शेतीमध्ये कोणत्या निविष्ठा वापरल्या जातात?
नैसर्गिक शेतीमध्ये देशी गाय अतिशय महत्त्वाचं आहे. तिला खूप मोठं स्थान त्या नैसर्गिक शेतीमध्ये आहे. त्या देशी गाईचं शेण, गोमूत्र हे मुख्य घटक त्याच्यामधले आहेत. त्यानंतर बीजामृत हा एक घटक आहे की बियाण्याला जी आपण ट्रीटमेंट करतो बी पेरण्यापूर्वी, बीज प्रक्रिया आपण ज्याला म्हणतो, ते बीजामृत आपण त्या गाईचे शेण गोमूत्रापासून तयार केलं जातं. तसंच जीवामृतसुद्धा मोठ्या प्रमाणात तयार केलं जातं गाईचं शेण गोमूत्रापासून. घनजीवामृत हे केलं जातं, म्हणजे जे गाईचं शेण आहे त्या शेणापासून हे घनजीवामृत आपण बनवतो. ही सगळी आपल्याला खतांच्या स्वरूपात आपल्याला त्याचा वापर करता येतो. आणि दशपर्णी अर्क, अग्निअस्त्र आहे, निमास्त्र आहे, ब्रह्मास्त्र आहे, हे कीटकनाशकं म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. पण ही कीटकनाशकं शेतकरी आपल्या शेतावरच असलेल्या तिथल्या आजूबाजूच्या शेतातल्या ज्या काही वनस्पती आहेत त्या वनस्पती वेगवेगळ्या वापरून त्याचे आपल्याला अर्क तयार करता येतात आणि ते कीटकनाशकं म्हणून त्याचा वापर करता येतो. त्यानंतर सप्तधान्यांकुर अर्क आहे, ताक आहे, ह्या काही टॉनिकसारखं त्याचा वापर शेतामध्ये करता येतो.
पिकांची फलधारण क्षमता वाढवण्यासाठी त्याचा वापर करता येतो. अशा विविध प्रकारच्या निविष्ठा ह्या शेतकरी आपल्या घरच्या घरी तयार करू शकतो आणि ते शेतात ते वापरता येतात. त्याच्याही पलीकडे जाऊन आपण कंपोस्ट आहे, आपल्या शेतातला जो पालापाचोळा आहे, पिकांचे अवशेष आहे, त्याचं कंपोस्ट चांगल्या प्रकारे शेतकरी करू शकतात, गांडूळ खत चांगल्या प्रकारे तयार करू शकतात, लेंडी खत आहे. ह्या अशा प्रकारच्या ज्या निविष्ठा आहेत ह्या आपल्या शेतामध्ये घरगुती लेवलला शेतकरी तयार करून ते वापरतात. त्यामुळे जमिनीचं आरोग्य सुधारतं आणि जो होणारा खर्च आहे निविष्ठापोटी त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे बचत होते.
सर, हे झालं निविष्ठांबद्दल, पण नैसर्गिक शेतीमध्ये गोधन सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तर या देशी गायींचं काय महत्त्व आहे नैसर्गिक शेतीमध्ये?
नैसर्गिक शेतीमध्ये गायीला फार महत्त्व आहे. आपल्या अगदी संस्कृतीमध्येच ते गायीला महत्त्व आहे, शेतीमध्येच असं नव्हे, आपल्या संस्कृतीमध्ये आपण देशी गायीला खूप मोठं मानाचं स्थान आहे. आणि शेतकऱ्याकडे कमीत कमी एक तरी गाय असणे आवश्यक आहे आणि ती जर देशी असेल तर अतिशय उत्तम आपल्याला नैसर्गिक शेतीकडे त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि त्याशिवाय नैसर्गिक शेती शक्य होणार नाही. जोपर्यंत आपल्याकडे गाय नाही, गोधन नाही, तोपर्यंत आपल्याला नैसर्गिक शेती ही किमान 5 एकर क्षेत्रामागे एक तरी गाय आपल्याकडे ही पाहिजे. आणि नैसर्गिक शेतीमध्ये देशी गाईचं शेण, गोमूत्र याच्या वापरातून आपल्याला मोठ्या प्रमाणात जीवामृत, घनजीवामृत, बीजामृत अशासारखे घटक आपण तयार करू शकतो. आपल्या देशामध्ये गीर, सहिवाल, रेड सिंधी, काँक्रेज, डांगी हे प्रसिद्ध गायी आहेत. आणि कोकणामध्ये विशेष करून आपण कोकण कपिला ही जी आपली गाय आहे ही आपण आता संवर्धन करण्याची काळाची गरज ही झालेली आहे. याचा उपयोग काय असतो तर देशी गायच्या ज्या शेणामध्ये असंख्य सूक्ष्मजीव, उपयुक्त सूक्ष्मजीव असतात आणि त्या सूक्ष्मजीवांचा वापर आपण शेणावाटे शेतात करतो आणि शेतामध्ये मोठ्या प्रमाणात सूक्ष्मजीवांचा वाढ होते आणि सूक्ष्मजीव जितके शेतात वाढतील तितकी जमीन आपली सजीव होते. आणि म्हणून हिचं आपल्या संस्कृतीमध्ये म्हणा, आपल्या आपण गोमूत्र प्राशन करतो, घरामध्ये आपल्याला निर्जंतुकी करण्यासाठी शेणाने जमिनी सारवायच्या शेतकरी पूर्वी असं, त्यामुळे तिला जो औषधी गुणधर्म त्या देशी गायीच्या शेणाला आणि गोमूत्राला आहे आणि तेच आपण शेतामध्ये पसरलं की जमीनसुद्धा, जमिनीचं आरोग्यसुद्धा चांगल्या प्रकारे सुधारतं.
नक्कीच सर, हे जे देशी गोधन आहे ते नैसर्गिक शेतीसाठी खूप पूरक आहे आणि उपयोगीसुद्धा आहे. सर, शाळेमध्ये असताना आम्ही वाचलं होतं की गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात, तर या नैसर्गिक शेतीमध्ये या देशी गांडुळाचं काही महत्त्व आहे का?
अतिशय महत्त्वाचं स्थान त्या देशी गांडुळाला आहे, कारण मोठ्या प्रमाणात शेतीची मशागत कोण करत असेल तर ते गांडूळ करतात.
आणि हे देशी गांडूळ हे शेतकऱ्याचा जो मित्र आहे तो त्यामुळे त्याला म्हटलेला आहे, कारण शेतकऱ्याचं काम तो बरंच हलकं करत असतो. देशी गांडूळ जमिनीची मोठ्या प्रमाणात मशागत केल्यामुळे त्यांनी जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी त्याची खूप मदत होते. आणि हे काय करतात देशी गांडूळ, तर जमिनीवर खोलवर ते छिद्र निर्माण करतात. एक देशी गांडूळ 10 फुटापर्यंत 15 फुटापर्यंत तो जमिनीला होल मारू शकतो आणि तो एका दिशेने होल मारत जातो आणि दुसऱ्या दिशेने परत वर येतो, म्हणजे तयार करतो.
दोन होल
आणि अशा प्रकारे जे आणि त्याच्या जे सानिध्यात येईल ते ते खात जातो. मग काडी कचरा असू दे, दगडाचे मातीचे कण असू दे, आणि त्याचं असं पिठाच्या स्वरूपामध्ये त्याची विष्ठा तो बाहेर टाकतो. ते आणि त्याच्यामुळे जमिनीमध्ये जो ह्युमस लागतो तयार व्हायला, त्या ह्युमसची निर्मिती हे गांडूळ मोठ्या प्रमाणात ते करत असतात आणि त्यामुळे जमीन ही सुदृढ बनते, जमिनीची रोगप्रतिकार शक्ती वाढते, जमिनीमध्ये पाणी निचरा होण्याची त्या जमिनीची क्षमता वाढते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा त्या जमिनीची मोठ्या प्रमाणात वाढते. आणि त्यांनी जमिनीमध्ये जी होल पाडल्यामुळे, छिद्र पाडल्यामुळे मुळांना जो आवश्यक प्राणवायू असतो तो मुळांपर्यंत मिळतो. त्यामुळे मुळांची वाढ सुद्धा चांगल्या प्रकारे ह्या देशी गांडूळ जितके त्या जमिनीमध्ये असतील तितक्या त्या जमिनीचं आरोग्य चांगलं आणि त्या झाडांचं पिकांचं आरोग्यसुद्धा हे मोठ्या प्रमाणात आपल्याला उत्पादनक्षम झाडांचं आरोग्य टिकवता येतं. आणि देशी गाईप्रमाणेच ह्या देशी गांडुळांचं सुद्धा संवर्धन करणं ही सुद्धा तितकीच काळाची गरज आहे. जर आपण रासायनिक खतं कीटकनाशकं वापरली तर त्यांच्या सानिध्यात हे गांडुळांची पिल्लं आले की ती डायरेक्ट मरण पावतात. त्याच्यामुळे ती जमिनीतली संख्या आहे ती दिवसेंदिवस घटत जाते.
बरोबर. आणि त्याचा थेट परिणाम शेतीवर होतो,
हा, जमिनीवरच्या आरोग्यावर होतो आणि जमिनीचं आरोग्य बिघडलं की पिकांचं बिघडतं.
बरोबर बरोबर. सर, बऱ्याच वेळा जमिनीतल्या सेंद्रिय कर्ब घटण्याची जी प्रक्रिया असते ना ती सुरू असते, तर त्याची मुख्य कारणं कोणती आहेत?
एक मुख्य कारण असं आहे की आता आपण मोठ्या प्रमाणात रासायनिक खतं शेतकरी वापरतात आणि त्याचा वापर असंतुलित आहे. आणि जितक्या प्रमाणात आपण आता सेंद्रिय निविष्ठा ज्या वापरल्या पाहिजेत, जसं शेणखत आहे, कंपोस्ट आहे, लेंडीखत आहे, ह्याचं प्रमाण आता गोधन कमी झाल्यामुळे हे शेतीमध्ये खूप कमी प्रमाणात होतं आणि पिकांचे अवशेष मोठ्या प्रमाणात जाळले जातात. ते जर आपण कंपोस्ट करून जर वापरले तर जमिनीचं सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते.
पिकांची योग्य फेरफालट होत नाही. म्हणजे एका पिकानंतर जे आपण तृणधान्यानंतर कडधान्य पीक लागवड पद्धत आहे ती जर फेरफाट अशा पद्धतीची असेल तर जमिनीमध्ये जमिनीचं आरोग्य सुधारण्यास आपल्याला मदत होते. आता शेतकरी एक पीक पद्धती करतात. पावसाळी शेती केली तर उन्हाळी शेती पट टाकतात. त्यामुळे पावसाळी भात असेल तर उन्हाळी कडधान्य लागवडीची शिफारशी आहेत. ते कडधान्य लावल्यामुळे जमिनीमध्ये जी सुपीकता आहे ती वाढते आणि परत पुढच्या सीझनला आपल्याला भात पीक घ्यायला ती जमीन कसदायक असते. म्हणजे ही फेरपालट आहे. मशागतीच्या काही अयोग्य पद्धती आहेत. आता पॉवर टिलर झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्याचा वापर होतो आणि जमिनीची उलथापालथ ही फास्ट होते आणि स्पीडने चिखलणी वगैरे केल्यामुळे काय होतं की जे सूक्ष्मजीव असतात जमिनीमध्ये त्यांची संख्या घटते. अशी काही मशागतीच्या काही अयोग्य पद्धती आहेत. गाई म्हैशींचे घटते प्रमाण आहे, कारण तितकं शेण जितकं शेतात जाईल तितकं कर्ब वाढणार आहे आणि त्यामुळे शेणखताचा वापर कमी होतो. हे असे म्हणजे सिच्युएशन सध्या बदलत चालल्यामुळे जमिनीतला सेंद्रिय कर्ब हा दिवसेंदिवस कमी होत चाललोय. सेंद्रिय कर्ब हा त्या जमिनीचा आत्मा आहे. कमीत कमी 1% तरी सेंद्रिय कर्ब त्या जमिनीत हवा, मग आपल्याला पिकं चांगल्या पद्धतीने घेता येतात. आज आपली अशी परिस्थिती आहे, तो 0.4%च्याही खाली आहे. तो जितका वाढेल तितकं आपल्या जमिनीचं आरोग्य हे सुधारता येईल.
नक्कीच सर. सर मला सांगा, मगाशी आपण जीवामृत किंवा घनजीवामृतचा मगाशी उल्लेख झाला, तर नैसर्गिक शेतीसाठी लागणारं जीवामृत आणि घनजीवामृत महत्त्वाचं आहे, पण ते तयार कसं करतात, काय सांगाल?
ही एक मुख्य निविष्ठा आहे. शेतकऱ्यांनी जर शेतामध्ये आपल्या वापरली तर बऱ्यापैकी आपल्याला उत्पादनामध्ये वाढ दिसून येते. जीवामृत बनवण्याची अत्यंत सोपी पद्धत आहे. जीवामृत घरच्या घरी सहज शेतकऱ्याला आपल्या पडवीमध्ये, अंगणामध्ये बनवता येऊ शकतं. याच्यासाठी देशी गाईचं ताजं शेण 10 किलो लागतं. 200 लिटर जीवामृत जर आपल्याला बनवायचं असेल तर 10 किलो देशी गाईचं शेण ताजं, त्यानंतर 5 लिटर गोमूत्र, गोमूत्र जुनं असलं तरी चालू शकतं, 1 किलो गूळ, 1 किलो कडधान्याचं पीठ आणि बांधावरील किंवा जंगलातील किंवा आपली जी वड, पिंपळ अशी झाडं आहेत त्या झाडाखालची एक साधारण पाव किलो माती, असं हे सगळ्या जे घटक आहेत हे आपण 200 लिटर पाण्यामध्ये जर ते मिक्स केले आणि ते द्रावण एक 4 दिवस आपण सावलीमध्ये ठेवलं, गोनपाटाने झाकून, आणि सकाळ आणि संध्याकाळ काठीच्या साहाय्याने एक घड्याळाच्या दिशेने, जसं आपण घड्याळ काटा फिरतो त्या दिशेने काठीच्या साहाय्याने सकाळ संध्याकाळ 2 वेळा हळूवार ते ढवळायचं आणि 5व्या दिवशी चांगल्या प्रकारे त्याचं जीवामृत तयार होतं.
अरे वा.
त्याचं नावच असं आहे की जीवामृत. त्याच्यामध्ये काय होतं, गाईच्या शेणामध्ये जे सूक्ष्मजीव आहेत ते असंख्य पटीने त्या 4 दिवसामध्ये त्या द्रावणामध्ये वाढवले जातात आणि त्याचा वापर हा नंतर आपण जेव्हा शेतीत करतो, 200 लिटर जीवामृत हे 1 एकर शेतीला पुरतं. म्हणजे 10 किलो शेणाची जर आपण सहज असंच शेतात टाकलं तर एक गुंठ्याला सुद्धा पुरणार नाही.
हो हो हो.
पण त्याचं जर जीवामृत बनवलं तर आपण ते 200 लिटर तयार होतं आणि ते वापर 1 एकर शेती होऊ शकतो.
वा.
इतकी ताकद त्याच्यामध्ये आहे. आणि सूक्ष्मजीवांचं विरजन हे आपण त्याच्या वाटे जमिनीमध्ये आपण टाकतो आणि ते जितकं आपण जीवामृत टाकू त्याच्या वासाने जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव असतात ते सुद्धा काम करायला सुरू करतात.
अच्छा.
कारण त्यांना पोषक वातावरण, त्याचा जीवामृताचा सुगंध आल्यामुळे ते सुद्धा तिथे कार्यरत होतात. आणि सुप्तावस्थेत असलेले गांडूळ असतील त्यांना ते पोषक एक वातावरण तयार होतं आणि अशा प्रकारे ते जीवामृत आपण वापरतो. त्याच्याबरोबर दुसरा जो विषय निविष्ट आहे ती घनजीवामृत.
बरोबर.
हे घनजीवामृत म्हणजे जसं आपण गोवर सुरुवातीला शेतकरी शेतात वापरायचे, आता पण वापरतात, त्या गोवराला आपण जी जीवामृताची ट्रीटमेंट केलेली असते, म्हणजे चांगले कुजलेले शेणखत उन्हात वाळवून घ्यायचं आणि नंतर त्यातील ढेकळे फोडून घ्यायची, चाळणीने चाळून घ्यायचं आणि शेणाने सारवलेल्या जमिनीवर किंवा सिमेंटच्या फरशीवर किंवा ताडपत्रीवर असं 200 किलो चाळलेलं जे शेणखत आहे ते पसरवायचं आणि त्यावरती 20 लिटर जीवामृत, ज्यात आम्ही अगोदर सांगितलं, ते जीवामृत त्याच्यावर शिंपडवायचं आणि फावड्याच्या सहाय्याने ते चांगलं मिसळून घ्यायचं आणि मिसळून झाल्यानंतर त्याचा सावलीमध्ये एक असा उभा ढीग तयार करायचा आणि तो ढीग आहे तो गोनपाटाने 48 तास हे झाकून ठेवायचं आणि 48 तासामध्ये त्याची किण्वन प्रक्रिया ही पूर्ण होते.
हो हो आता
म्हणजे त्याच्यामध्ये जे सूक्ष्मजीव आहेत ना ती वाढण्याची प्रक्रिया जी आहे ती फास्ट होते आणि नंतर ते चांगले सावळीमध्येच वाळवायचं आणि वाळवून मग आपण पोत्यात भरून ठेवायचं आणि जसं जसं लागेल आपल्याला तसं तसं आपण ते पुढे वर्षभर हे वापरू शकतो. म्हणजे जी बाकीची खतं आपण घरात आणून साठवून ठेवतो तसं ही घनजीवामृत सुद्धा आपण बनवून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बनवून ती जर आपण साठवून ठेवली घरामध्ये आणि पुढच्या हंगामामध्ये ती आपल्याला जशी जशी लागतील तसं तसं ते आपण वापरू शकतो. आणि त्याच्यामध्ये जमिनीचं जे आरोग्य आहे ते चांगल्या प्रकारे सुधारतं, पिकांना पोषक अन्नद्रव्य मिळतात आणि पिकं सुंदर प्रकारे आपल्याला घेता येतात. पहिलं हे द्रावण आहे, दुसरं हे सॉलिड म्हणजे घन घन स्वरूपात आहे आणि हे दोन्ही गाईच्या शेणावर आणि गोमूत्रावर अवलंबून आहेत.
स्वरूपात आहे. बर सर, नैसर्गिक शेतीच्या धर्तीवर केंद्र आणि राज्य सरकारच्या काही योजना आहेत का?
आम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आमचे जे कृषी विज्ञान केंद्राचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार सुधीर सावंत साहेब आहेत आणि त्यांचं गेल्या 10 वर्षापूर्वीपासून संकल्प त्यांनी केला की आम्हाला इथे जिल्ह्यामध्ये नैसर्गिक शेतीचंच काम करायचं आहे आणि कृषी विज्ञान केंद्राचे संस्थापक असल्यामुळे त्यांनी आम्हाला नैसर्गिक शेतीकडे वळवलं आणि नैसर्गिक शेतीच्या योजना करण्यासाठी सुद्धा शासनाकडे मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला. कृषी विज्ञान केंद्राचा आमचा खूप मोठा सिंहाचा वाटा त्याच्यामध्ये आहे. खासदार सावंत साहेबांचा त्याच्यात खूप वाटा आहे आणि पहिली राज्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान हे देशातलं पहिलं अभियान आपल्या राज्यात सुरू झालं. आणि गेल्या वर्षापूर्वीपासून राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान हे केंद्र सरकारने सुरू केलं आणि राज्याने आणि केंद्र सरकारने आता या नैसर्गिक शेतीला मान्यता दिल्यामुळे आणि त्यात योजना तयार झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी आता त्याच्याकडे वळायला लागलेत आणि 50 हेक्टरचे गट तयार करून ह्या योजनेची अंमलबजावणी चालू आहे. त्याच्याचबरोबर परंपरागत कृषी विकास योजना आहे. ह्या सगळ्या योजना ज्या आहेत ह्या आता आपल्या जिल्ह्यात सुद्धा कार्यरत आहेत. आत्मा जे आहे, कृषी विभाग आत्मा आहे, त्यांच्या माध्यमातून ह्या योजनेची अंमलबजावणी आहे आणि कृषी विज्ञान केंद्र हे आमचं नोडल संस्था म्हणून आम्ही काम करतो ह्या नैसर्गिक शेतीचं प्रचार प्रसार करण्यासाठी आम्हाला शासनाने त्याची मान्यता दिलेली आहे.
तर या मिशनची काही उद्दिष्ट वगैरे काय सांगता येतील?
हे योजना तयार करताना जी उद्दिष्ट ठेवली आहे त्याच्यामध्ये मुख्य उद्दिष्ट आहे रासायनिक खतं आणि कीटकनाशकाचा वापर शेतकऱ्यांनी कमी करायचा आहे. कारण आजकाल बघतो आपण तर आपल्या देशामध्ये रासायनिक खतं आणि कीटकनाशकावर खूप मोठ्या प्रमाणात सरकार सबसिडी देतं. आणि ती सबसिडी देत असल्यामुळे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक व्यापार संघटनेचं आपल्या देशावर बर्डन आहे की भारत देश प्रदूषण करायला खूप मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे, कारण हे मोठ्या प्रमाणात रासायनिक खतं कीटकनाशकं आपल्या देशामध्ये तयार करतात आणि शेतकऱ्यांना त्याचा पुरवठा केला जातो. त्याच्यामुळे एक आपल्यावर एक देशावर एक बर्डन आहे. त्याचं उत्पादन कमी करणं आपली काळाची गरज आहे जगाच्या तुलनेत आपण विचार केला तर. आणि जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण जे घटत आहे ते कसं वाढवता येईल, रसायनमुक्त सकस अन्न कसं काय, ही आज काळाची गरज आहे.
बरोबर.
म्हणजे आपल्याला रासायनिक अवशेष मुक्त अन्न मिळणं ही महत्त्वाचा घटक आज झालेला आहे. ते तयार करता येईल, पोषक अन्न आपल्याला उत्पादित करून ते इतरांनासुद्धा पुरवता येईल आणि नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीमालाची एक नवीन मूल्य साखळी कशी तयार करता येईल.
शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे, जनजागृती करणे अशा प्रकारचे उद्दिष्ट या नैसर्गिक शेतीच्या योजनांमध्ये आहेत.
नक्की सर, फार चांगल्या योजना आहेत आणि तुम्ही उत्तम प्रकारे त्या सांगितल्या देखील. तर एकंदरीत या नैसर्गिक शेतीबद्दल शेतकऱ्यांना काय सांगाल?
आत्ता तर या नैसर्गिक शेतीला केंद्र आणि राज्य सरकारचीच मान्यता आहे, त्याच्यामध्ये योजना बनलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे अशा शेतकऱ्यांनी ह्या नैसर्गिक शेतीची कास धरावी. त्यांनी दर्जेदार अन्न निर्माण होईल, स्वतःचं आरोग्य, इतरांचं आरोग्य, जमिनीचं आरोग्य सुधारण्यास आपण मदत होईल आणि पर्यावरण सुधारण्यास मदत होईल. त्यामुळे मी अशी विनंती करेल, आपल्या सिंधुदुर्गामध्ये तर हे सहज शक्य आहे, कारण आपल्याकडे इतका मोठ्या प्रमाणात बायोमास आहे, त्याचा वापर करून जैवविविधता आहे, त्याचा वापर करून आपण जर ही नैसर्गिक शेती केली तर निश्चितपणे आपल्याला याच्यामध्ये यश येऊ शकतं. शेतीतला उत्पादन खर्च कमी होऊ शकतो आणि शेतकरी जो आज कर्जबाजारी आहे तो कर्जबाजारी होणार नाही.
बरोबर.
आणि त्यामुळे साहजिकच कर्जबाजारी नाही झाला तर त्याची आर्थिक स्थितीही सुधारणार आहे. हे याच्यातून निश्चितपणे आपल्याला सांगता येतं.
सावंत सर, तुम्ही आज नैसर्गिक शेतीविषयी खूप मोलाची माहिती आमच्याशी शेअर केलीत. तुमचं अनुभवसंपन्न मार्गदर्शन निश्चितच अनेक शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल. नैसर्गिक शेती म्हणजे केवळ शेतीची पद्धत नव्हे, तर तो एक जीवनशैलीचा दृष्टिकोन आहे. रासायनिक निव्वळ उत्पादनाच्या पलीकडे जाऊन माती, पर्यावरण आणि आरोग्याचा विचार करणारी ही शाश्वत शेतीची वाट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो, तुम्ही सुद्धा नैसर्गिक शेतीकडे एक पाऊल टाका. थोडा बदल आज करा, त्याचे परिणाम उद्या तुम्हालाच मिळतील. सुरुवात लहान प्रमाणात करा, पण निसर्गाशी सुसंवादी शेतीचा विचार नक्की करा. सावंत सर, तुमचा अमूल्य वेळ देऊन इतक्या समर्पक आणि स्पष्ट पद्धतीनं मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचेही मनपूर्वक आभार. श्रोते, ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. अशाच आणखी माहितीपूर्ण संवादांसाठी नेहमी AkashvaniSindhudurgnagari ट्यून करा FM band 103.6वर आणि न्यूज ऑन AIR या ॲपवर. धन्यवाद आणि जय जवान जय किसान.